बैलगाडा शर्यतीच्या निर्णयाबाबत सर्वोच्च न्यायालयाने आज सकारात्मक निर्णय दिला असतानाच संसदेमध्ये या विषयावर सातत्याने प्रश्न मांडणारे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील त्यांच्या कार्यालयात पेढे वाटून तसेच फटाक्यांची आतषबाजी करून आनंद साजरा करण्यात आला आहे. दरम्यान आंतरराष्ट्रीय पातळीवर बैलगाडा शर्यतीला कशा पद्धतीने विरोध केला जात होता याविषयी व एकंदरीत बैलगाडा शर्यतीवर आधारित खासदार डॉक्टर कोल्हे चित्रपट देखील काढणार असल्याची घोषणा त्यांनी आज यावेळी केली. सर्वोच्च न्यायालयाने आज दिलेल्या निकालाविषयी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे नेमके काय म्हणाले याविषयीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात. बैलगाडा शर्यतीला न्यायालयाने परवानगी दिली आहे. सर्वत्र आनंदाची भावना आहेच आहे बैलगाडा शर्यत मालकांमध्ये किंवा बैलगाडा शौकीनांमध्ये. काय भावना आहेत आपल्या?
ही नक्कीच आनंदाची बाब आहे आणि अत्यंत समाधानाचा म्हटलं तर दिवाळी दसऱ्याच्या सणासारखा आजचा हा दिवस आहे की मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या 5 सदस्य खंडपीठानं बैलगाडा शर्यतीला परवानगी दिली. अर्थात त्यांनी काही अटी शर्ती घालून दिलेल्या आहेत आणि हा जेवढा आनंद आहे तेवढीच ही जबाबदारीची जाणीव आहे की या सर्व नियमांचं पालन करून बैलगाडा शर्यत ही फार दिमाखानं या पुढच्याही काळामध्ये याचं सातत्यानं आयोजन होईल आणि याचसाठी केला होता अट्टहास, ही भावना खरं तर प्रत्येकाच्या मनात आहे. आणि हे तमाम बैलगाडा मालकांचं, शौकीनांचं, बैलगाडा प्रेमींचं हे संपूर्ण यश आहे, कारण यामध्ये सातत्यानं परंपरेचं जतन असेल, एकूण ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना असेल, त्यामध्ये स्थानिक पर्यटनाला चालना असेल, त्यातून मिळणारा स्थानिकांना रोजगार असेल आणि देशी गोवंशाचं रक्षण असेल, या चतुर्सूत्रीचा खरं तर फार चांगल्या पद्धतीनं अंमलबजावणी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे करता येईल. आणि म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाचा मनापासून आभार मानतो आणि त्याचबरोबर तमाम बैलगाडा मालकांना, शौकीनांना आणि आयोजकांना विनंती करतो की माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या नियमावलीचं काटेकोरपणे पालन करून आपली ही परंपरा, आपली ही संस्कृती आता जागतिक पातळीवर दिमाखानं नेण्यासाठी सगळे मिळून प्रयत्न करू.
सोशल मीडियावर बैलगाडा म्हटलं की त्याला खूप मोठे हिट्स मिळतात किंवा सोशल मीडियावर बैलगाडा शर्यतवर मीम्स असेल, काही त्याच्यावर असतील, प्रहसनं असतील, वेगवेगळ्या प्रकारची काही कथानकं असतील, गाणी असतील, ही खूप गाजत आहेत. तर चित्रपट क्षेत्रामध्ये देखील आपण आहात.
<laughs>
बैलगाडा शर्यतीच्या बाबतीत चित्रपट काढण्याचा विचार आहे असं कळलंय.
नाही, नक्कीच या संदर्भातली काही पूर्वतयारी आधीपासून सुरू आहे आणि लवकरच हा एक दिमागदार चित्रपट, कारण तो बैलगाडा मालकांचे जे कष्ट आहेत, बैलगाडा मालकाचं जे नातं आहे बैलाबरोबरचं, या सगळ्याचा उहापोह करत असतानाच एक आंतरराष्ट्रीय दबाव तंत्र सुद्धा या संपूर्ण बैलगाडा शर्यतीच्या संदर्भात वापरलं जातं, जे गेले कित्येक वर्ष म्हणजे गेली 4 वर्ष माननीय संसदेमध्ये सतत ही गोष्ट मांडत असताना मी अनुभवतो आहे, मी फार जवळून बघतो आहे आणि या आंतरराष्ट्रीय दबाव तंत्राचा सुद्धा बुरखा फाडणारा हा चित्रपट लवकरच मायबाप प्रेक्षकांच्या भेटीसाठी येईल.
चित्रपट आणि राजकारण कशी सांगड घालाल?
<laughs> काही गोष्टी अशा असतात की ज्या आपल्या अस्तित्वासाठी, आपल्या समाजाच्या स्वाभिमानासाठी मांडाव्या लागतात. म्हणजे स्वराज्य रक्षक संभाजी ही मालिका 157 देशांमध्ये पोहोचली तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचा हा खरा इतिहास लहान लहान लेकरांच्या काळजावर कोरला गेला. आज शिवपुत्र संभाजी या महानाट्याच्या निमित्तानं प्रत्येक शहरामध्ये इतक्या मोठ्या संख्येनं, हजारोंच्या संख्येनं प्रेक्षक हा इतिहास अनुभवतात आणि त्याच पद्धतीनं बैलगाडा शर्यत हा आपल्या मातीचा श्वास आहे, आपल्या मातीचा ध्यास आहे आणि तो त्याच योग्य पद्धतीनं हा जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला पाहिजे, जेणेकरून माझ्या बैलगाडा शर्यतीच्या घाटाला आवर्जून परदेशातले पर्यटक सुद्धा हा सगळ्यात मोठा मॅन ॲनिमल कोएक्झिस्टन्सचा इव्हेंट आहे म्हणून बघायला येतील, या पद्धतीनं हा चित्रपट बनवण्यात आला.